आता मी खाली आलो रंगशारदाला रिकामा रिकामा वाटलं मला आणि मग माझ्या मा लक्षात आलं की आपण पत्रकारांना सगळ्यांना वरती बोलवलंय खाली कोणीच नव्हतं तेही आपलेच आहेत मला ना मला कळत नाही मी आज पण त्यांना विचारलं मी पाया घराच्या बाहेर उभे असतात रोज माझी गाड्यात गाडी बाहेर जाताना आणि गाडी भरत घरामध्ये येताना सारखं शूट करतात मी म्हटलं अरे रोज एकच गाडी शूट करून करून कंटाळा कसा येत नाही तुम्हाला बरं आज आमची तिकडे ती यशवंतराव चव्हाणला आमची बैठक होती मवियाचे सगळे इतर नेते होते आणि आम्ही होतो बाहेर पडताना मी आणि उद्धव बाहेर पडलो मी त्यांना विचारणार होतो तिकडे जे सगळे कॅमेरावाले होते त्यांना विचारणार होतो काय परत परत सुरू करणार अकरावी भेट मोजतायत आम्ही आम्हीच विसरलो बरं आता सोडून द्या ना आता उठणं बसणं तर होणार आहे भेटणं होणार आहे ते चालू राहणार आहे मोजत कसले नववी भेट दहावी भेट आणि मा, मा, ते किती वेळा दाखवणार मलाच कंटाळा आला तर लोकांना किती कंटाळा येत असेल पाहिलं अ काय म्हणून तुम्ही जर लक्ष नाही दिलं ना हातात केळच येणार <laughs> सांगितलं तुम्हाला हे आपण गेले अनेक वर्ष आपण ही ओरडून ओरडून सांगतोय मी मागे पण आता मागे आता आपलं जेव्हा शिबिर झालं त्यावेळेला पण मी म्हंटलं लोक आपल्याला सांगतायत की राज ठाकरेंच्या सभांना गर्दी होते पण मतांमध्ये ते येत नाही कारण हे जे गेल्या दहा बारा वर्षात जे सुरू झाले लोक आपल्याला मतदान करतायत पण ह्या सगळ्या भानगडीमधनं आपल्या दरवाळेला पराभव पत्करावा लागतो अनेकांना वाटेल की बाबा मी काहीतरी कारण का देतोय कारण काय द्यायची अख्खा देश बोंबलतोय आणि या सगळ्या सगळ्या प्रक्रियेमधनं मग सत्तेमध्ये यायचं आणि मग हवी तशी सत्ता राबवायची बरं आपण काय सांगतो आहोत त्यांना आपण त्यांना सांगतो आहोत मतदार याद्या याद स्वच्छ करा पाच वर्ष निवडणुका झालेल्या नाही आहेत या महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मतदार याद्या स्वच्छ करा अजून एक वर्ष लागलं तरी चालेल एक वर्षाने निवडणुका घ्या काय फरक पडतो आणि उद्या मतदार याद्या वेळेला स्वच्छ होतील त्यावेळेला जा ज्याचा विजय होईल ज्याचा पराभव होईल आम्हाला मान्य आहे उद्या आज जर जे सत्तेवरती आहे त्यांचा जर समजा विजय झाला मतदार याद्या पूर्ण पारदर्शक झाल्यानंतर आम्हाला मान्य आहे पण ह्या सगळ्या गोष्टी सगळ्या लपवायच्या आणि लपवून लपवून लपून लपून, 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 लपून त्याच्यातनं निवडणुका घ्यायच्या मॅच तर फिक्स आहे मॅच फिक्सिंग आपल्या क्रिकेटमध्ये ज्या वेळेला झालं त्यावेळेला आजरुद्दीन पासून सगळ्या लोकांना त्याला काढून टाकलं होतं जडेजा पासून काढलं होतं ना इथे कोणालाच काढत नाहीत मुख्य निवडणूक आयुक्त काय सांगतात पणे सीसीटीव्ही कॅमेरामधलं जे शाही शूटिंग आहे ते म्हणे प्रायव्हेट आहे प्रायव्हेट काय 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 तरी मग शब्द वापरला त्याची प्रायव्हसी प्रायव्हसी कसली आली एखादा माणूस मतदान कुठे करतोय मत कुठे देतोय ही प्रायव्हसी असू शकते मतदार कसा प्रायव्हसी त्याची असेल जपायची आम्हाला माहिती आहे की मतदार कोण येते जे पटत नाहीत जे पचत नाहीत असे कोणते तरी उत्तर द्यायची आणि त्याच्यात त्या सगळ्या भानगडीमध्ये या सगळ्या निवडणुका घ्यायच्या आणि मग सत्तेमध्ये आल्यानंतर वेडवाकडं कसंही वागायचं जे मी त्यांची तुम्हाला सांगितलं असं सा। या सगळ्या राज्यांवरती ह्या सगळ्या शहरांवरती त्यांचा सगळ्यांचा डोळा आहे बाकीचे ते सगळे गेलेच आहेत घरंगळत आजची बातमी आजची बाय किती आपण आपला सगळा स्वाभिमान किती घाण टाकायचा याला काही मर्यादा ते कुठे आणले पेपर आहेत ते म्हणजे हा मनात यांच्या विचार येतो या कसा ही आजची टाइम्स ऑफ इंडियाची बातमी आहे इंडियन एक्सप्रेसची बातमी आहे आणि मला असं वाटतं कुठचा दुसरा वर्तमानपत्र दिव्य मराठी बाकीच्या वर्तमानपत्रामध्ये मी शोध होतो पण त्याचा जी आर देखील आलाय आणि हे एकनाथ शिंदेच खात काय करतायत हे जर ऐकाल ना नाही तुमची तळपायाची आज मस्तकात गेली तर सांगा मला नरेंद्र मोदींच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त टुरिझम डिपार्टमेंट महाराष्ट्रामध्ये काही टुरिझमचे स्पॉट काढतायत आणि त्याची केंद्र काय त्याचं नाव काय दिलं नमो केंद्र नमो टुरिझम सेंटर्स ही नमो टुरिझम सेंटर्स कुठे काढतायत शिवनेरीवर रायगडावर राजगडावर बाय जिथे फक्त आमच्या महाराजांचं नाव असलं पाहिजे इथे हे टुरिझमचे आता सेंटर्स काढायला निघालेत मी आत्ता सांगतोय सत्ता असो नसो वर नाही खाली नाही आजूबाजूला नाही कुठेही नाही उभं केलं की फोडून टाकणार मला स्वतःला मुख्यमंत्री करा म्हणून किती लाचारी करायची बरं हे वरती पंतप्रधान देखील माहिती नसेल की खाली काय चाटुगिरी चालू आहे इथपर्यंत हे कशात नाही येतं ही सत्ता डोक्यात गेली ना की आम्ही वाटेल ते करू शिवाजी महाराजांचे गडकिल्ले असू देत तर काही असू देत आम्हाला मला मुख्यमंत्रीपद मिळालं पाहिजे मला सत्ता मिळाली पाहिजे मला जे समोर दिसेल ते मला मिळालं पाहिजे याच्यासाठी ज्याना ज्यांना काही मला खुश करता येईल ते मला खुश करावं लागेल मुंबईमधल्या जागा द्यायच्या आहेत आढालेला देऊन टाका तो बोट ठेवेल तिकडे जागा देत आहेत हे सगळं येतं सत्तेतून सत्ता येते याच्यातून म्हणून तुम्हाला बारीक लक्ष ठेवायला लागणार आहे आणि याच्यासाठी म्हणून तो आपला उद्याचा एक तारखेचा आपण मोर्चा काढतो आहोत दणदणीत मोर्चा झाला पाहिजे दिल्लीपर्यंत कळलं पाहिजे महाराष्ट्रामध्ये काय आग पेटली होती शिवाजी पार्क सारखी ती परिस्थिती नाही आहे तिकडची त्याच्यामुळे तिकडे बसेस बिसेस किती तिकडे जाऊ शकतात वगैरे मला माहिती नाही आहे पण माझी तुम्हाला माझ्या खास करून माझ्या महाराष्ट्र सैनिकांना मी आज हे आमचे चॅनलचे सगळे बांधव भगिनी आले त्यांच्या मार्फत मी माझ्या सर्व महाराष्ट्रातल्या सर्व मतदारांना माझ्या महाराष्ट्र सैनिकांना सर्वांना माहीत सांगतोय की या मोर्चात सामील व्हा महाराष्ट्रामध्ये काय प्रकारचा राग आहे हा या मोर्चाबद्दल तुम्ही दाखवा तो व्यक्त करण्यासाठी म्हणून तुम्हाला तिकडे यावं लागेल सर्वांना यावं लागेल आज नोकरी होती बॉसने नाही सांगितलं बॉसला मारा शनिवार एक मत त्याच्या गालावर द्या आणि मला असं वाटतं तुमचा बॉस पण मतदारच असेल त्यालाही घेऊन या पण हे जे चाललंय हे या महाराष्ट्रातल्या या देशातल्या प्रामाणिक मतदाराचा अपमान सुरू आहे तो मतदार तानामध्ये रांगेमध्ये उभा राहतोय त्याला ज्याला ज्याला हवंय त्याला तो मतदान करतोय पण येणारे जर समजा रिझल्ट समजा जर समजा विचित्र लागणार असेल तर मला असं वाटतं की त्याच्यातून मताचा अपमान आहे हे सगळं सुधारलं पाहिजे हे सगळं नीट झालं पाहिजे या देशातल्या निवडणुका पारदर्शक पद्धतीनेच झाल्या पाहिजेत उद्या जय कोणाचा पराजय कोणाचा आहे ते निवडणुकीनंतर बघता येईल पण निवडणुका तरी पारदर्शक झाल्या पाहिजेत अहो हे मशीन्स तर कुठेच नाहीत जगात अमेरिके अमेरिकेसारख्या देशामध्ये सगळ्या पुढारलेल्या देशांमध्ये दे? आजही तिथे बॅलेट पेपरवरती सगळे मतदान होतात था। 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 तीन चार देश आहेत जिकडे वोटिंग मशीन वापरलं जातं तेही कुठे आफ्रिकेत <laughs> पण जेवढे म्हणून पुढारलेले देश या जगामध्ये आहेत त्या सगळ्या ठिकाणी बॅलेट पेपर वापरला जातो बरं हे मी एकटा नाही बोलत आहे हे पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील बोललेत त्यांचाही एक व्हिडिओ माझ्याकडे आहे माझ्याकडे खूप आहेत पण मला असं वाटतं की ही गोष्ट तुम्ही सर्वांनी गांभीर्याने घेणं गरजेचं आहे परवाचा मोर्चा झाल्यानंतर तुम्हाला प्रत्येकाच्या यादी आज सर्व इथे शाखाध्यक्ष आणि सगळेच मुंबईचे ठाण्याचे नवी मुंबईचे अनेक जण आलेले इथे घराघरामध्ये जा तुम्हाला चेहरे कळले पाहिजेत आमचा गजानन कुठे गेला काळे गजानन आमच्या गजानन दे काल एक गोष्ट शोधून काढली तिकडे नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त आयुक्तांच्या बंगल्यावरती बंगल्यावरती आयुक्ताच्या बंगल्यावरती साडेपाचशे मतदारांची नोंदणी आहे मुंबई नवी मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्ताच्या बंगल्यावर तुझ्या का का इकडेच काय आता मला आठवत नाही परवा दिवशी कुठेतरी एकाचा पत्ता सुलभ शौचालयाचा आहे चला बसला असताना सही घेतली काय काहीही ही सुरू आहे आणि मला असं वाटतं हा काही पोरखेळ नाही आहे हा तुमच्या आमच्या सर्वांच्या आयुष्यातली प्रत्येकाची पाच पाच वर्ष जात आहेत मी नेहमी सांगत आलो माझा पुनर्जन्मावरती विश्वास नाही आहे या जन्मामध्ये ज्या काही गोष्टी आहेत तुमच्या या महाराष्ट्राचं भलं झालं पाहिजे या महाराष्ट्राचं काही चांगलं झालं पाहिजे याच्यासाठी म्हणून मी स्वप्न पाहतोय तुम्ही स्वप्न पाहतात आणि त्या स्वप्नांची जर राख रांगोळी जर समजा ही मशीन्स करणार असतील काय उपयोग आहे निवडणुकांना आणि म्हणून मला तुम्हाला फक्त सांगायचं आहे सा की परवाच्या मोर्चाला तर दणदणीतपणे तुम्ही याच पण त्याच्यानंतर घराघरामध्ये जाऊन तुम्हाला चेहरे कळले पाहिजेत कोण मतदार आहेत कोण उतरतायत कोण जात आहेत हे प्रत्येक ठिकाणी जे सगळे दुबार बिबार भरले आहेत हे सगळे नष्ट केले पाहिजेत आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये निवडणुका झाल्या पाहिजेत बाकीच्या ज्या काही कायदेशीर ज्या काही गोष्टी करायच्या आहेत त्या चालू आहेत ते करणं सुरूच आहे तुम्हाला एक तारखेला अनेक गोष्टी समजतीलच काय काय पुढे सुरू आहे ते आणि टप्प्याटप्प्याने आपल्याला पुढे जायला लागेल ही एक खूप मोठी लढाई आहे ही आपल्याला सर्वांना एकत्र लढावी लागेल महाराष्ट्राला लढावी लागेल प्रत्येक वेळेला महाराष्ट्रानेच पहिलं पाऊल पुढे टाकलेलं आहे या वेळेला देखील पहिलं पाऊल महाराष्ट्रच टाकेल आणि म्हणून तुम्ही सर्वजण मोठ्या संख्येने येत्या एक तारखेला आपण दणदणीत पद्धतीने सर्वजण तिथे हजर राहाल अशी एक आशा अपेक्षा वाळगतो मग अशी म्हटल्याप्रमाणे तिकडे बसेस बिसेस सगळं कधी किती होऊ शकणार आहे मला माहिती नाही आहे शक्य नाही होणार त्याच्यामुळे मी मी स्वतः लोकलने येणार आहे मागे एकदा मी डोंबिवलीवरनं आलो होतो जातानाच मला मी खूप वर्ष झाली त्याला बरीच वर्ष झाली त्याला तीन साडेतीन तीन साडेतीन तास लागले मला डोंबिवलीला पोचायला गचा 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 चालू आहे आपल्या तिकडे त्या खड्ड्या बंद ट्रॅफिक जॅम तो सगळा तो तु, तु, तुमचा शेळफाटा तिथे पोहोचलो की तो शेळफाटा फाट्यावरच मारतो मग मी तिथनं येताना विचार केला म्हटलं नाही आपण जरा ट्रेनने जाऊ आता परत बाबा माझी काय परत आता तयारी इच्छा नाही म्हटलं गेलो तिकडे मग आमचे सगळे पत्रकार बांधू एक गर्दी तिकडे बरं पर तोपर्यंत माहीत नव्हतं मी रेल्वेने प्रवास ह्याच्या अगोदर केला तो मी जवळपास दोन वर्ष मी जे जे स्कुला जाताना मी हार्बरने जायचो त्याच्यामुळे डबे कुठचे येतात मला नीट माहिती होतं मी उभा होतो गाडी हळू झाली हळू झाली मी बघितलं लेडीज डबा महिलांचा डबा होता हे सगळेजण ताबा ताबात होते सगळे कॅमेरे बिमेरे पत्रकार सगळे मी आपलं जाताना फक्त एवढंच केलं हे सगळेजण त्या महिलांच्या डब्यात शिरले मी मागच्या डब्यात शिरलो मी काहीच नाही केलं मी फक्त एवढंच केलं जरा हे सगळेजण त्या डब्यामध्ये शिरले मी पुढच्या डब्यामध्ये आणि मग त्या जाळ्या जाळ्या बंद शूट करत बसले मला सगळेजण असो तर मला काय सांगायचंय माझ्या पत्रकार बांधवांना समजलं असेल <laughs> एक तारखेला विनाकारण गर्दी करू नका तर मी एक तारखेला तिकडे येणार आहे रेल्वेने मी खूप अगोदरच पोहोचणार आहे तिथे लवकर येऊन थांबणार आहे तिकडे कुठे थांबणार ते सांगणार नाही तुम्हाला पण अगोदर येणार तुम्ही सगळेजण जोरदार तयारीला लागा एक तारखेला तर याच या पण त्याच्यानंतर प्रत्येकाला घराघरामध्ये जाऊन सर्व मतदारांना आपण भेटा त्यांच्याशी बोला यादी यादीमधलं नाव सगळ्यांची चेक करा आणि मग जेव्हा कधी निवडणुका होतील जेव्हा कधी काय होतील त्यावेळेला आपण निवडणुका लढू तोपर्यंत आज जे पाहिलंय ते घराघरापर्यंत पोचवा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र